नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर आता मला भेटायला कोण आले आज माहिती आहे का? खूप लांबून त्या भाभी आले, त्या पारेहून आले त्या. आणि आता उपास चालू आहेत म्हणतात आमचं. तर भाभीनं माझ्यासाठी ह्या ह्या बांगड्या आणल्यात, बघितल्या का तुम्ही? किती छान बांगड्या आणल्यात माझ्यासाठी भाभीनं आणलेल्या त्या. आणि खूप लांबून आलेले त्या, पारेहून आलेले आहेत भेटायला माझ्याकडं. तर त्या काही कॅमेऱ्यासमोर येत नाही त्या भाभी. तर त्यांची मुलगी आली, भाभी आल्यात. तर मी त्यांना कवाली म्हणायला लावणार आहे एक भाभीला. तर भाभी येत नाहीत कॅमेऱ्यासमोर, नाही आल्या तरी चलतंय, तसं काही नाही भाभी बरं का. तर उपवास चालू आहेत आमच्या पण, मी पण उपवास धरीत असते, पण आज नाही धरलेला. तर भाभी तुम्ही काय करा,
आज एकोणीस तारखेला चालू होतं.
बरोबर हं?
एकोणीस.
किती तारखेपासून?
एकोणतीस तारीख.
एकोणीस एकोणीस.
एकोणीस तारखेपासून. हां, एकोणीस. कोणी आधी पण धरते ना उपवास, धरते ती धरणार. गुरुवारी असतो की एखाद्याला रोज धरतेत ना. हां, तर ती एकोणीस तारखेपासून धरणार आहे ती उपवास. तर भाभी आजच आल्या मला भेटायला, म्हणले आता उपवास आमचे चालू होणार आहे म्हणून तुम्हाला भेटायला आले. तर भाभी मला बांगड्या घेऊन आल्या भेटायला. तर भाभीला मी कवाली म्हणायला लावणार आहे. सगळ्यांनी आवडल्यास कमेंट करा, सगळेजण लाईक करा, कारण माझ्यासाठी लेकीसाठी एक आई बांगड्या घेऊन, आईच म्हणायचं माझी आज ती बांगड्या घेऊन आलेले आहे. तर भाभीला मी कवाली म्हणायला लावणार आहे.
पाणी पिते.
म्हणा भाभी एक कवाली, मी म्हणू लागते तुम्हाला. हा.
जिंदगी एक किराए का घर है, घर के बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, घर के बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब मौत जब तुझको आवाज देंगी, घर के बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा.
मेरे याद नहीं आता बेटी. दौलत भी तेरे काम की नहीं, ये धन भी नहीं तेरे काम की. जिंदगी एक किराए का घर है, घर के बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, घर के बाहर निकलना पड़ेगा.
घर के बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझे को आवाज देंगी, घर के बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, घर से बाहर निकलना पड़ेगा.
एक घर है, घर के बाहर निकलना पड़ेगा.
आणि एक म्हणा की छान.
दीवानी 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 दीवानी, मैं तो ख्वाजा की दीवानी.
म्हणू लागली तुम्ही.
दीवानी दीवानी दीवानी, मैं तो ख्वाजा की दीवानी.
हे दीवानी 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 दीवानी, तो ख्वाजा की दीवानी.
मैं ख्वाजा के दर पे जना नारियल बदा के आना, ख्वाजा के दर पे जना नारियल बदा के, ख्वाजा तुम्हारी मेहरबानी, मैं तो ख्वाजा की दीवानी.
हे दीवानी दीवानी दीवानी,
मैं तो ख्वाजा की दीवानी. ख्वाजा के दर पे जना चादर उड़ा के आना, ख्वाजा के दर पे जना चादर उड़ा के आना, ख्वाजा तुम्हारी मेहरबानी, मैं तो ख्वाजा की दीवानी. ख्वाजा तुम्हारी मेहरबानी, मैं तो ख्वाजा की दीवानी.
हे दीवानी दीवानी दीवानी,
मैं तो ख्वाजा की दीवानी. दीवानी दीवानी दीवानी, मैं तो ख्वाजा की दीवानी. ख्वाजा के दर पे जना नेजा लूटा के आना, ख्वाजा के दर पे नेजा लूटा के आना, ख्वाजा तुम्हारी मेहरबानी, मैं तो ख्वाजा की दीवानी.
हे दीवानी दीवानी दीवानी,
मैं तो ख्वाजा की दीवानी. गळा चलत नाही.
आणि दुसरं तुमचं छान सुंदर गाणं म्हणा की. भाभीचा आवाज खूप छान आहे आणि खूप. तुम्ही कुठे असता?
सोनेगाव.
आता ही तुमची पोरगी इकडे दिलेली पारे, तुम्ही मिळून आलात. तुम्ही सोनेगावला राहता का?
हा.
सोनेगाव.
सोनेगाव.
बरं बरं बरं. तर भाभी माझे पूर्ण व्हिडिओ बघतात बरं का, पूर्ण व्हिडिओ बघतात. म्हणजे त्या म्हणल्या परत एकदा उपवास चालू झाले की मला येणं व्हायचं नाही म्हणल्या, म्हणून त्या आज आल्या. आई म्हणजे भाभी, आई, मावशी जी भेटायला येत आहे त्यांची भेट मी आनंदाने स्वीकारली. ही भेट बांगडी असू द्या, काय असू द्या, सोन्यापेक्षा मला ही मोठं अनमोल वस्तू ही माझ्यासाठी. आज खूप लांबून आल्या भाभी आणि त्यांची मी भेट स्वीकारली, तर मी पण एखादं त्यांच्यावर ठसकेबाज गाणं म्हणते जरा. भाभी सगळे व्हिडिओ बघते त्या म्हणलं रोय. भाभी काय म्हणते त्या, तुम्ही ती कृष्णाची लावणी म्हणा म्हणल्या आल्याल्या, मुळीच नव्हतं रे काना माझ्या म्हणा. हा बघा त्यांच्या पुरीला नातीला बी लय आवडते जण भाभी. होय भाभी, आवडते का?
हम्म. आवडते ना.
बघा त्या म्हणते ते आवडते ना. तर मी म्हणते
चांगली म्हणा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या.
म्हणा म्हणा म्हणा, मला बी आवडते.
तुम बघा लेकी बी कशा आज पुरीला आणले, भाभी आल्या, त्यांची नात आणली, दोघी तिघी आणल्या. माझ्या असेल ती बघा मी काय केलंय, भाजी भाकरी माझी जी आहे का ती त्याला त्यांनी आनंदाने खाल्ली बरं का. घरी आल्यानंतर काय म्हणलं नाही, हीच बनवा तीच बनवा. मी काय केली आज ह्याची भाजी केली, करडीची भाजी आणि भाकरी मी केल्या. त्या पण अचानक आल्या. मग ते म्हणल्या कसं म्हणल्या दाजी पण काम करते तर आम्हाला काय आशा नाही. त्यांनी शेव चिवडा आणला येताना, केळी आणली आणि माझ्यासाठी बांगड्या आणल्या. मी खूप खूप त्यांची आभारी आहे आणि धन्यवाद. मी त्यांच्यासाठी म्हणणार आहे, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, अहो मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना,
कान्हा
तुझ्यासाठी आले वना. बघा भाभीचा आवाज कसा आहे. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
लेवना
मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या लेवना. एका जनार्दनी विनविराधा, शरण आले तुला गोविंदा, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. बघा नमस्कार माझ्या सगळ्या. कशा आल्यात बांगड्या भाभी? घातल्या बरं का तुम्ही आणलेल्या बांगड्या? हो बघा त्यांना लय आनंद झाला बघा, बांगड्या हातात घातल्या लगेच. धन्यवाद.